नमस्कार, जिल्ह्याचं नंबर 1 न्यूज चॅनल SBN न्यूजमध्ये आपलं स्वागत. मी निलेश निकम. जिल्ह्यासह राज्यात कुठे काय घडतंय याचा सडेतोड आणि पारदर्शक आढावा आपण या बुलेटिनमध्ये घेणार आहोत. बुलेटिनची सुरुवात करूयात हेडलाईन्सनी. जिल्हा परिषद व पंचायत समितीची सत्ता द्या, तुम्हाला मंत्रीपद देतो. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शिराळकरांना केलं राजकीय सौद्याचं आवाहन. शिराळा व कवठे महांकाळमध्ये मुख्यमंत्र्यांच्या हस्ते विविध कामांचा शुभारंभ. वेश्या महिलांच्या पुनर्वसनासाठी महिला आयोगाचा पुढाकार. राज्यातील सर्व वेश्यावस्त्यांचा होणार सर्वे. महिला आयोगाच्या अध्यक्षा विजया रहाटकर यांची सांगलीत घोषणा. न्यू इयर सेलिब्रेशनसाठी शहरं सज्ज. कोकण गोव्याला पसंती. समुद्र किनारे फुलले तर सर्वत्र कॅशलेस सेलिब्रेशनसाठी आयोजक सज्ज. शिर्डीत साईंच्या चरणी 1 किलो 200 ग्रॅम सोन्याचं ताट छत्तीसगडच्या भाविकाकडून दान. ताटाची किंमत 35 लाखांच्या घरात. आणि नागपंचमीला पारंपरिक पद्धतीनं परवानगी मिळावी यासाठी शिराळकरांचा मुख्यमंत्र्यांवर बहिष्कार. तर 15 दिवसात केंद्र शासनाबरोबर बैठक घेऊन योग्य तो मार्ग काढण्यात येईल, मुख्यमंत्री फडणवीस यांचं प्रतिपादन.